हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर मग आज संडेचं काहीतरी स्पेशल बनवूया. तर मी बनवणार आहे झणझणीत चिकन. तर हे बघा, मी कढईमध्ये भरपूर असं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरे, काली मिरे, जिरं, एक स्टार फुलचं तोडून टाकले, थोडंसं कलमी टाकलेली आहे. आणि तुम्ही म्हणसाल की ही पेस्ट कशाची टाकलेली आहे, तर ही आहे अद्रक, लसूण आणि ओलं नाही, सुकं, सॉरी, सुकं खोबरं थोडंसं आणि 5-7 शेंगदाण्याचे दाणे, हे सगळं मिक्सरमध्ये मी असं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि हे टाकलेलं आहे. तर हे मी आलं का त्या कशामुळे टाकलं, कारण की हे अगोदर भाजलं जाईल छानपैकी आणि त्यामुळे मी हे पेस्ट अगोदर टाकलेलं आहे. अद्रक, लसूण, शेंगदाणे थोडेसे, तुम्ही यामध्ये खसखस पण टाकू शकता. आता हे बघा, हे पण कशाचा पेस्ट आहे, ते पहिला थोडासा भाजून घेतला की त्यामध्ये हे घालायचं आहे. यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, 2 कांदे, टोमॅटो घेतलेला आहे थोडासा, कोथिंबीर. यामध्ये पण तुम्ही हवं तर अद्रक, लसूण हे सगळं घालू शकता. त्यामुळे मी यामध्ये नाही घातलेलं आहे, मी अगोदरच घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही पेस्ट छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला, छान अशी तेल सुटेपर्यंत. तर मी त्यामध्ये दाखवलं का नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी दाखवलं नाही. हे बघा, अशा पद्धतीने तेल बघा किती छान सुटलेलं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे मसाला. तर हे बघा, मी त्यालाच मिक्सरच्या भांडीला धुवून थोडंसं पाणी घातलेलं आहे, आणखीन आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. <clears throat> आता यामध्ये आपल्याला मसाले पण घालून घ्यायचे आहेत. <clears throat> हे बघा, अशा पद्धतीने छान सुकं होईपर्यंत भाजून घ्या. यामध्ये मी हळदी पावडर, लाल मिरची पावडर, तिखटवाला चिकन मसाला, मटन मसाला आणि काळा मसाला घातलेला आहे थोडासा. तर मी यामध्ये कलरवाला मिरची पावडर घातलेला नाही आहे, आम्ही घरीच मिरच्या दळून आणतो ना, तेच मिरची पावडर घातलेला आहे 1 चम्मच. तर अशा पद्धतीने मग हे छान भाजून घ्यायचं आहे आणि मीठ पण घालायचं आहे. छान भाजून घे, मसाला छान भाजून घ्यायचा आहे, कारण की मसाला छान भाजला तरच आपली चिकनची भाजी खूप झणझणीत आणि स्पायसी मस्त छान बनते. तर हे बघा, अशा पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आहे. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून. हे बघा, इथे मी चिकन अगोदरच धुवून, स्वच्छ धुवून थोडंसं तेल घालून हळदी मीठ टाकून थोडंसं हलकंसं शिजवून घेतलेलं आहे. त्याने काय होते की चव खूप चांगली येते. अशा पद्धतीने हलकंसं शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला जास्त वेळ शिजू द्यायची गरज नाही आहे चिकनला. तर अशा पद्धतीने मसाल्यामध्ये मी अगोदर शिजवून घेणार आहे.
5-10 मिनटं. <clears throat> बघू शकता तुम्ही, मसाल्यामध्ये बघा छान अशी तरी पण सुटलेली आहे. असं शिजून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पाणी घालू शकता. रस्सा जास्त करायचा असेल तर जास्त पाणी, पण पाणी ना गरम करूनच घालायचं आहे. गरम केल्याच्या नंतर ना पाणी खूप छान टेस्ट येते आणि भाजी पण खूप टेस्टी लागते, तरी पण छान येते भाजीला. <clears throat> अशा पद्धतीने छान मसाल्यामध्येच मी अगोदर खूप वेळ शिजू दिला आहे, नंतर पाणी घालायचं आहे. बघा किती मस्त आपलं चिकन दिसत आहे. तुम्हाला जर अशीच ग्रेव्ही ठेवायची असेल तर अशी पण ठेवू शकता तुम्ही ना. आम्ही तर पातळ बनवतो, कारण की भातासोबत आणि भाकरीसोबत पण खायला <clears throat> लागते, त्यामुळे पातळच बनवतो आम्ही, तर रस्साच बनवतो. तर अशा पद्धतीने आता आम्ही छान शिजून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त आपलं शिजलेलं आहे. आता मसाल्यामध्येच मी शिजून घातलेलं आहे 10 मिनटं. आता मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही, खूप छान आणि टेस्टी लागते चिकन. बघू शकता तुम्ही. आता हे ना ग्रेव्ही छान अशी शिजून घ्यायची आहे आपल्याला. मग नंतर ना छान असं तेल सुटेल, छान तरी येईल. हे आपला आता कच्चा आहे ना, त्यामुळे दिसत नाही. आता छान असं शिजून घेतले ना की बघा किती छान तरी येते, बघू शकता तुम्ही. नंतर छान शिजून घ्यायचं आहे आणि छान कोथिंबीर पण घालायची आहे वरतून. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता शिजून घेतलेलं आहे मी, शिजून घेऊया आपण आता. बघा हे बघू शकता तुम्ही किती छान अशी तरी आलेली आहे. वरून मी कोथिंबीर, गॅस बंद केलेला आहे मी, <clears throat> sorry बंद नाही केलेला आहे, चालूच आहे. तर मी आता शिजून घेत आहे छान असं. बघा तरी तुम्हाला दाखवते मी. कोथिंबीर पण बहुत खूप सारा घालायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आणि मी जास्त कलरवाला मिरची पावडर नाही वापरत, त्यामुळे ना हे बघा ओरिजिनलच माझी चिकनची भाजी किती मस्त दिसते. बघू शकता तुम्ही किती मस्त आणि तरी पण सुटलेली आहे. तर आता आपली चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे खाण्यासाठी, बघू शकता. चला बाय बाय, thank you.